कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
म्हसळा श्रीवर्धन राज्यमार्गावरील वाडंबा गावातून एक चिंताजनक बातमी समोर येते आहे. अपघातांना आळा घालण्यासाठी नव्यानं उभारलेले गतिरोधकच आता अपघातांना निमंत्रण देत आहेत. काही दिवसांपूर्वीच याच मार्गावर झालेल्या भीषण अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला होता. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी सुरक्षिततेसाठी गतिरोधक बसवण्याची मागणी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केली होती. विभागाने गतिरोधक उभारले खरे, पण हे एक मोठी चूक झाली. नव्यानं बांधलेल्या गतिरोधकांवर कोणतेही सूचना फलक नाहीत, ना त्यांना रंगरंगोटी करण्यात आली आहे. यामुळे वाहन चालकांना, विशेषतः दुचाकीस्वारांना गतिरोधकांचा अंदाज येत नाही. उतारावरून वेगाने येणारी वाहनं अचानक समोर आलेल्या गतिरोधकांवर आदळतात, ज्यामुळे अनेक दुचाकींचे अपघात घडले आहेत. अपघात टाळण्यासाठी लावलेल्या या गतिरोधकांमुळेच आता पुन्हा मोठे अपघात होण्याची भीती व्यक्त होती आहे. प्रवाशांकडून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. विभागानं तातडीने या गतिरोधकांवर सूचना फलक लावावेत आणि योग्य रंगरंगोटी करावी अशी मागणी स्थानिक नागरिक आणि वाहन चालक करतायत. नागरिकांच्या सुरक्षेसाठी या मागणीकडे तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे.